या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. प्रलंबित मागण्यासाठी वीज महावितरणच्या मनमाड विभागातील वायरमन, लाईनमन हे रस्त्यावर उतरले असून महावितरणच्या कार्यालयासमोर त्यांनी आंदोलन सुरू केलं आहे. विद्युत खांबावर काम करण्यासाठी सुरक्षेच्या दृष्टीने लागणारं साहित्य देण्यात यावे, तसेच इतर प्रलंबित मागण्यासाठी मनमाड विभागातील लाईनमन, वायरमन रस्त्यावर उतरले आहे. त्यांनी मनमाडच्या महावितरण कार्यालयासमोर आंदोलन सुरू केलं असून Maharashtra state electricity worker federation, Maharashtra वीज कामगार संघ, विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन आणि महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना या संपामध्ये सहभागी झाल्या असून मनमाड, नांदगाव, येवला भागातील सर्व कामगार हे आंदोलन करत आहेत. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील विद्युत कर्मचाऱ्यांनी दिला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी bureau report, Manmad.
Thank you.
Mobile, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.